नमस्कार, मी गोरक्ष बांडे पुन्हा एकदा आपला मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर रुद्र आणि गणू पण आलेला आहे मला सांगा. तर वासाळीचा प्रदक्षिण आहे, तर त्या प्रदक्षिणमध्ये आम्ही चालू आहे. तर बरेचसे मित्र भेटणार आहेत आपल्याला यूट्यूबवर. वासाळीच्या जत्राला जात असताना आपल्याला आपले यूट्यूबर भेटलेत. तर ह्या पहा पतवे सर पण भेटलेत. तर
तर माझ्या चॅनलचं नाव आहे संतोष पथवे.
आणि आमच्या चॅनलचं नाव राम आदित्य मराठी ब्लॉग, आपल्या सगळ्यांचाच परिचयाचा असेल.
आणि माझ्या चॅनलचं नाव आहे ओमकार समृद्धी मराठी ब्लॉग.
आणि हे आमचे यूट्यूबर मित्र गोरक्ष बांडे, मच्छिंद्र आपला गोरक्ष बांडे ब्लॉगच ना.
हं.
हो.
तर चला पुढची व्हिडिओ आपण घेणारच आहे. तर मित्रांनो नक्की व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला जाऊ.
लक्ष द्या तुमचं कॉल आला मध्येच कट झाली.
तर नमस्कार, केशव वळे. आपलं पण मित्रांनो यूट्यूब चॅनल आहे केशव वळे या नावाने. छान व्हिडिओ असतात, नक्की बघा. या चॅनलला भेट द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपले मित्र बांडे सर यांचे पण छान व्हिडिओ असतात, त्यांच्या पण चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मित्रांनो पहा वासाळीचा बाजार आहे आणि भरपूर बाजार भरला आहे. तर पाहू शकता ह्या पहा भरपूर जनावर आल्यात विक्रीसाठी आणि कसे व्यवहार होणार ते तर ते आपण आजच्या व्हिडिओला दाखवणारच आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर तुम्ही पाहू शकता ह्या पहा. तर हे गाव वासाळी आहे आणि मस्त बाजार भरला आहे, तर पाहू शकता. तर चला मित्रांनो आता आपण थेट खाली जाणारे बाजारामध्ये.
मला फोटो काढशील रुद्र? इकडून मी आता इकडून मी गेलतो आता इकडून.
पण आता वासाळी गावात आलो आहे आणि ह्यो रोड गेला समोर, ह्यो गोटीला गेला. तर आपण आता ह्या गावात घुसणार आहे इकडं समोर. तर चला, तर आपण आता वासाळी फाट्यावर आलो आणि इकडून गावामध्ये प्रवेश करणार आहे. तर चला पाहू. तर इकडं शेंगा फोडतात मस्तपैकी, पहा मस्त काम चालू आहे. भरपूर असा बाजार भरलाय, इकडून पाहू शकता तुम्ही पण. तर बाबा तुम्ही कुठले? ते रंगन तुम्ही शेंगा फोडतात काय? तर कसं बैल घेतात एक शेंग फोडायचं बैलांचं?
चारशे रुपये जोडी.
चारशे रुपये जोडी का? तर तुमचा मोबाईल नंबर काय आहे?
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा बारा
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा बा बारा एकाहत्तर तर बेचाळीस. तर कोणाला जर शेंगा फोडून घ्यायच्या असतील तर नक्की बाबांना कॉन्टॅक्ट करा. चला बाबा जाऊ का?
चालेल चालेल, पाय बुजली तर मग काय.
केवढ्याला बैल मागितली होती? मागितली होती का? तर केवढ्याला मागितली होती?
अजून सरक ना.
केवढ्यापर्यंत येत होती गिरायका?
सत्तरला माहिती.
सत्तरला मागितली होती का? कुठली बैलात?
देव का?
देवगावच्यात का? तर तुमचा मोबाईल नंबर?
नंबर नाही आमचा.
नंबर नाही का? तर आपण व्हिडिओ सोडतोय, तर कोणाला लागली तर इथं या पाच चिंचाच्या झाडापाशी या. कुठला बैल जा?
राजूर.
राजूरचाच काय? काय मागणी बिगणी झाली का आपल्या शेतकऱ्यांकडून?
झालं झालं.
हा ना. केवढ्यापर्यंत मागली ती जोड?
पंच्याऐंशी बरं.
हा ना. तर तुमचा मोबाईल नंबर?
पंच्याऐंशी बावन्न.
पंच्याऐंशी बावन्न शहाऐंशी अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
शहाऐंशी. अठ्ठ्याण्णव. त्र्याऐंशी.
तर नक्की या मोबाईलवर कॉन्टॅक्ट करा. ही आखी धावून तुमचीच आहे.
हो.
चला येऊ.
हो.
तर इकडे जनावरांसाठी हौद आहे पाणी पिण्याला जनावरांना. तर पाहू शकता इकडं टँकर पण भरेले. तर जनावरांना इकडून पाणी वाहतात ते माणसं पण. तर हे पहा इकडं मस्त हौद आहे आणि त्याच्यामध्ये जनावर पाणी प्यायला येतात. या काय झालं? कोणी आलता का म्हणलं मागणी बिगणी झाली का?
गंज मागणे आता येतात बाबा. आता कोण माझा लागतो सारखी त्याली एकले गेला काय डाळा येत आहे.
हा हा ना. काय काय आकडे यांचा आकडा काय?
हा, एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार.
हा,
तुमचा मोबाईल नंबर?
मान नंबर मला नाही ना येत, तुला आहे तो ते मोबाईल.
तर बाबांका मोबाईल नंबर नाही आहे, पण मग मी व्हिडिओ लगेच टाकतो आहे, तर नक्की तुम्ही व्हिडिओ पाहू शकता आणि मला कॉल केला तरी चालेल.
हा हा,
तुम्ही कुठले बाबा?
वारंगुसी.
वारंगुशीचे ती. तर वारंगुशीला भरपूर आपली ओळखी आहे ती. तिकडं नाव काय आहे तुमचं?
चिंतामण भवारी.
चिंतामण बावारी. तर मला तरी कॉल केला तरी चालेल, मी तुम्हाला सांगू शकतो. तर येऊ का बाबा?
हा, नाही काय एवढं.
बाबा कुठली गोऱ्यात? बाहेरच्यात काय? गायांमधल्यात का? हा ना. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
आमचा
हां,
कोणता एक जण आहे?
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच चौऱ्याहत्तर सोळा झिरो एक.
चौऱ्याहत्तर सोळा झिरो एक.
तर कोणाला जर लागली तर केवढ्याला दहा रुपये आले का? घ्या रे, घ्या एक एक घ्या, कोणता घ्यायचा घ्या. बस का? अजून घ्यायचे काही? हा, आईस्क्रीम घ्यायचे का? आईस्क्रीम घ्या बोले.
इंदोरच्यात काय काय मागणी झाली ती? केवढ्यापर्यंत? सत्तावीसपर्यंत ना. तर अं, आले हो, काय कमी जास्त होतील. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
त्र्याण्णव छप्पन पंच्याऐंशी सत्याऐंशी झिरो चार.
त्र्याण्णव छप्पन पंच्याऐंशी सत्याऐंशी झिरो चार. तर अं, ह्या पा ह्या अशी पाळल्यात मस्तपैकी. तर पाहू शकता. तर नक्की कॉन्टॅक्ट करा या दादांना. दिली का ही बैल? केवढा व्यवहार झाला? अठ्ठेचाळीसचा काय? चालेल. कुठली बैल होती?
शेलत.
शेलत. तर बैलाली पाळणी पाळण्यासाठी पा किती गर्दी झाली. तर भरपूर असा बाजार भरलाय. चौक नक्की बैला हेली. तर पा तर गोडा पण विकायला आलाय. तर तो गोड गोडाची किंमत विचारणार आहे त्या दादांना. तर याची किंमत काय दादा?
किंमत आहे सांगा पन्नास हजार.
पन्नास हजार का? मागितलं होतं का कोणा? मागितलं होतं कोणा?
मागितलं तर पस्तीस.
पस्तीस मागितलं होतं का? अं, तुमचा मोबाईल नंबर?
नाही ना, सत्तर त्र्याऐंशी त्र्याऐंशी हा बहात्तर पंधरा एक्केचाळीस.
सत्तर ब्याऐंशी त्र्याऐंशी का? हां बहात्तर पंधरा एक्केचाळीस. तर अं, या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा या दादांना. तर पहा गोडा एक नंबर आहे. चला येऊ का?
गरीब आहे, काय नाही, देव म्हणे आहे.
हां.
पाल किती.
ह्या पहा इकडं भरपूर अशी राट आल्या ते. तर इकडं बाप पोरा पण मजा मस्त मस्त उड्या मारतात.
गड्या पाय याच्यात.
तर ही आगीन गाडी आहे, तर बघू शकता.
गड्या पाय याच्यात होतो. गण्या याच्यात.
ना.
चालेल आणि खिल्लारी जोड पहा, एकदम भारी जोड आहे ते. तर इकडे काळे मोरे पण आहे ते मस्तपैकी. तर पाहू शकता तुम्ही. तर कोणाला घ्यायचे असतील तर बाजारामध्ये येऊन नक्की खरेदी करा. तर पाहू शकता तुम्ही, भरपूर असा बाजार भरलाय. बाबा, कुठली गोरी आहेत? गोरी कुठल्यात?
राजू.
राजूरच्या आहेत काय? काय मागणी?
यांना माहिती.
केवढ्यापर्यंत? पंचावन्नपर्यंत. काय मोबाईल नंबर भेटेल? नाही का? तर बाजारात ह्या पहा, हे बैल ते आणि कोणाला लागत असतील तर नक्की वासाळच्या बाजारात येऊन घेऊन जा. तर मोबाईल नंबर नाही भेटला आपल्याला. आहे का मोबाईल नंबर? मोबाईल नंबर सांगा ना. मोबाईल नंबर नाही का? तर मस्तपैकी गोरी पण आलेले आहेत. जर कोणाला लागत असतील तर नक्की येऊ शकता बाजारामध्ये आणि खरेदी करू शकता.
रस्त्याच्या बाजूला होऊ नका, सर्वांना विनंती आहे. भव्य दिव्य असं हे डांगी जनावरांचं प्रदर्शन आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या आनंदात आणि उत्साहामध्ये या ठिकाणी पार पडत आहे.